आता हे बघू शकता, हे पोर्च आहे बघा बाहेरचा, बघू शकता तुम्ही. पोर्चमध्ये मस्तपैकी असा पाळणा वगैरे बसवलाय त्यांनी, म्हणजे भरपूर असा मोठा बंगला आहे बघा, 3 मजली बंगला आहे. आपल्याला व्हिडिओ दाखवता दाखवता वेळ पुरणार नाही, एवढा मोठा बंगला आहे. तर बघू शकता तुम्ही का आपण बाहेर आलोय, एवढं मोठं घर आहे त्यांचं, आपल्याला काय एवढा मोठा बंगला दाखवतोय. बघूया आपण प्रयत्न करू दाखवण्याचा. तर हे बघा खालचा मजला आहे, दुसरा आहे आणि तिसरा मजला आहे, त्याच्यावरती एक टेरेस आहे बघा. तर बघू शकता तुम्ही एक एवढा मोठा बंगला आहे. आता लाईटमध्ये थोडासा आपल्याला प्रॉब्लेम आहे, लाईट चालू आहे इथं बघू शकता तुम्ही, पण ते लाईट जरा थोडीशी प्रॉब्लेम का जागजूग करते, बघितलं का तुम्ही?
हम्म.
हे असा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे काही व्यवस्थित दिसत नाही. आणि आपल्याला पण यायला उशीर झाला, जरा आपण थोडं लवकर यायला पाहिजे होतं उजेड असताना, पण आपल्याकडे वेळ नव्हता, म्हणजे आपण बाहेर गेलो थोडंसं कार्यक्रमासाठी, त्याच्यामुळं आपण उशिरा आलो.
छोटंसं गार्डन.
हे गार्डन वगैरे साहेबांनी लय भारी बनवलं आहे, कारण साहेबांना आवडच आहे गार्डन बनवण्याची. पण आता आपण अंधारामध्ये काही एवढं दिसणार नाही, तरी पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू आपण.
होय, जत्रा होती का? हा, केमची यात्रा होती. लय मोठी असते का? लय मोठी असते.
हे बघू शकता बघा, कारण साहेबांना भरपूर असं गार्डन म्हणजे
हा, ठेव तिथं ठेव, टेबलवर ठेव.
झाडे वगैरे लावायची आवड आहे बघा. वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं लावले त्यांनी, ऊस पण लावला आहे, इथं सागवानी झाडं आहेत,
अंजीर.
अंजीर आहे का?
हे सफरचंद.
हां हां, हे अंजीरचं झाड आहे बघा. आपण चुकून त्याला सागवानचं झाड बोललो, पण हे अंजीरचं झाड आहे.
हे सफरचंद.
सफरचंदचं झाड आहे.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, हिमालयामध्ये सफरचंद येतं, पण
हा,
मोगरा.
साहेबांनी आपल्या इथं म्हणजे खेडेगावात हे सफरचंदाचं झाड आम्ही पण कधी बघितलं नव्हतं.
आम्ही सगळे झाडं बघितलं पण सफरचंदचं झाड पहिल्यांदाच बघितलंय मी.
सफरचंदाचं झाड कधीच बघितलं नव्हतं आपण, हे पहिल्यांदाच आपण सफरचंदाचं झाड बघतोय बघा.
विलायची. विलायची.
चाफा.
हो काय?
बघू शकता तुम्ही बघा, हे सफरचंदाचं झाड आहे. तर आपल्या खेडेगावात साहेबांनी म्हणजे बर्फाशिवाय तर झाड येत नाही सफरचंदाचं, पण साहेबांनी आपल्या खेडेगावात हे झाड आणलंय बघा.
हे जास्वंद, जास्वंद, मोगरा.
नाही, मोगरा.
हे मोगऱ्याचं झाड आहे.
आणि हे विलायची.
काय ते
विलायचीचं झाड. विलायची खायची, विलायची.
इलायची. हो.
हा.
विलायची, मसाल्यामधली विलायचीचं झाड आहे बघा.
हा, होय.
म्हणजे बघू शकता साहेबांना किती आवड आहे झाडामधली पण.
900 रुपयाची दोन झाडं भारी आहेत झाड.
ते विलायचीचे झाड आणले त्यांनी बघा. हे तर मला वाटतं हे काय फुलांचं झाड आहे, शोच्या फुलांचं झाड आहे.
शोच आहे.
शिवचं फुलाचं, सूर्यफुलासारखं.
ही चाफा,
हे चाप आहे.
पांढरा चाफा, तिकडे लाल.
तर चला बघू आपण, बरेच झाडं लावले साहेबांनी. आपल्याला आता अंधार झालाय पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. इथं अंगणातील तुळस आहे बघा, नारळाची झाड आहेत,
मग पांढरा चाफा आहे ते.
पांढरा चाफा आहे बघा. साहेब स्वतः आपल्याला झाडांची माहिती सांगतात बघा, कारण त्यांना आवड पण आहे.
हे ऊस आहे.
हा ऊस पण लावलाय बघा.
इथे शेवरी एक.
शेवरी आहे का?
नारळाचं झाड.
हे नारळाचे, हे बुटके नारळ आहेत बघा हे, कारण याला एक वर्षाच्या आत तर याला नारळ येतात.
झाड छोटंच असतं पण नारळ लय लागतं त्याला.
हा झाड हे छोटंच आहे पण नारळ लागणार बघा त्याला.
चिकूचं झाड.
हे चिक्कूचं झाड आहे बघा, आंब्याचं झाड.
हे आंब्याचं,
म्हणजे साहेबांनी सगळे असे म्हणजे जे खायचे पदार्थ म्हणजे फळं असतात त्याचे सर्वांचीच झाडं लावलीत बघा.
हे नारळाचं झाड, त्या शेजारी पेरूचं झाड,
तिथे पांढरे फुलं येतं,
सदाफुली.
सदाफुले.
हे मोठं आंब्याचं झाड आहे, त्याला आंबे आलेले आहेत.
हो का, हे आंब्याचं आंबे पण आलेत बघा.
बघा, इथं आंबा आहे. हे तवर
मला वाटतंय काकींनी मगाशी आंबे दिलते बघा. तर
तवर आंबे चालूच आहे. ते तीन तीन वेळा काढले तरी अजून तवर चालू आहे.
हां बघा, म्हणजे आंब्याचा हे बारमाही झाड आहे बघा, 12 महिने फळ असतं या झाडाला, असं आंब्याचं झाड आहे.
12 महिने फळ असतं या झाडाला.
आणखीन काय काय ठिकाणी तवरच येतो तोपर्यंत आंब्याचे हे दुसरे हा साहेबांनी खाल्ले पण बघा.
खाल्ले पण आले. तवर तुझं चालू हो एक कैरी इथं मोठं सेकंड कैरी.
तो का तिथं दिसते बघा कैरी, तो का तिथं दिसते कैरी तुम्हाला बघू शकता तुम्ही बघा.
आतमध्ये मोठे मोठे काय बऱ्याच काढल्या अजून.
इथं वांग्याचे झाडं हे लावलेत बघा, बाग बगीचा मस्त केलाय साहेबांनी.
लिंबू,
लिंबूने चापा आहे, परत आणखीन इथं कांद्याची पात का लसूण लावलाय, कांदा लावलाय बघा.
कांदा,
अंधारात दिसतोय का तुम्हाला? हा दिसतोय तरी पण.
त्याला चिकू आलेले आहेत बघ.
हा काही चिकूचं थोडं छोटंसं झाड आहे पण त्याला पण चिकू आलेत, असं आहे का?
चिकू आहेत आतमध्ये. आता जावं लागेल, जाऊया काय एखादं चिकू बघू असं वरती.
हां हां
चिकू लागलेत का त्याला?
बघू आपण, चिकू लागलेत बघा, एवढं छोटं झाड असून.
हा, बरेच काढले.
कलम केलेलं झाड आहे ना?
हा हा,
हो का, याला चिकू लागलेत बघा, दिसतंय का तुम्हाला? हे चिकू लागलेत बघा. झाड तर केवढंसं छोटंच आहे एकदम. हे साहेब कशाचं झाड आहे?
अंजीर,
हे पण अंजीर आहे का? वेगळीच पान आहे ते अंजीरचे.
हे मोठं झाड आहे, ते बारकं झाड होतं, हे मोठं आहे.
मोसंबी,
तर बघू शकता का इकडं मोसंबी पण आहे,
हे गुलाबाचं, हे मोसंबीचं आहे आणि शेव, आणि त्याच्यावरती घेवडा, मोसंबीच्या झाडावरती घेवड्याचा
गुलाबाची मोसंबीची सर्व झाड आहेत. हो का, मोसंबीच्या झाडावरती घेवडा, म्हणजे मोसंबीला घेवडा आलाय का काय ते असं आहे.
नाही ना, घेवड्याचा वेल आहे.
तर बघू शकता साहेबांना बघा किती म्हणजे झाडाची आवड आहे.
तिकडे जमानीचं आहे, ज्वारी. अंडी खाण्यासाठी दोन कोंबड्या पाड्या,
बघा साहेबांनी कोंबड्या पण पाळल्यात बघा, एकदम
दोन दररोज अंडी देते.
गावाचं. तर बघा काही केळीचं झाड पण आहे, केळी नाहीत आणखीन लागली त्याला, पण केळीचं झाड आहे बघा. आता येतीलच केळी थोड्या दिवसात. इथं बघा हे पुदिना बघा, कोणाला व्हिडिओ बघून साहेबांच्या घरी या, कोणाला पाहिजे असेल पुदिना तर भरपूर पुदिना आहे.
पुदिना,
साहेबांना म्हणा आम्हाला पुदिना पाहिजेत, कशाला पण बिर्याणी वगैरे बनवायची असेल तर विचारू शकता साहेबांना. हे इकडं काही गुलछेडे, याचे फुलं आता जरा गळलेत.
गुलछडीचं,
इथं आळू पण लावलेत.
आळूची पान,
म्हणजे साहेबांनी असं भरपूर अशी भाजीपाला लावलेला आहे बघा.
टोमॅटो,
टोमॅटो आहे, कांद्याची पात आहे.
हरभरा काढून ठेवला इथं, हरभरा होता.
आता हे बघू शकता तुम्ही, हरभरा पण लावला होता पण आता वाळला आहे हरभरा. हो का, बघू शकता तुम्ही. हां
हे आता फुलाचं नाव माहीत नाही.
हे बघू शकता तुम्ही फुल, पण आता मला पण नाव माहीत नाही आणि सरांना पण माहिती नाही. हे बघू शकता तुम्ही, इथं ही पण लावले त्यांनी. अलोवेरा म्हणजेच आपलं कोरफड, कोरफडीचं झाड आहे.
कोरफड, फणस,
हो, फणस पण लावली बघा. आणखीन छोटंसं झाड आहे,
लिंबू,
हे लिंबून आहे ना,
हा लिंबूनी, फणस, कांदे, आळू,
आळू वगैरे भरपूर असे झाडं लावले. साहेबांना भरपूर आवड दिसते,
तिकडे शेवगा,
ते बघू शकता तुम्ही.
शेवगा आणि ते दुसरं मग कसलं वेल आहे
त्याला शेंगा पण आलेत.
मखमलीचं, झेंडू मखमल तर हे झालं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघू शकता तुम्ही इथं पपईची झाडं लावलेत आणि इतकं झाड लकडले का नाही ते बघू शकता तुम्ही.
एक 1.25 फूट,
हो का बघा बघा आता हे म्हणजे मी पण कधी आयुष्यात बघितली नव्हती एवढी मोठी.
1.5 फुटाची एक पपई, 1.5 फुटाची एक पपई,
आता हे फर्स्ट टायमिंग आहे बघा. आपण छोटे छोटेच बघितल्या होत्या. हे कमीत कमी हे साहेब सांगतात बघा किती
1.5 फूट, 1.25 फूट, 1.25 फूट ते 1.5 फूट आहे.
म्हणजे आपलं गावरान आहे का वेगळ्या जातीचं आहे?
15 इंच, जात कोणती माहिती नाही, पण 15 इंच ते 18 इंच असे दरम्यान आहेत.
हां, असं आहे का?
हो.
तर बघा तुम्ही, हो का बघू शकता तुम्ही, जबरदस्त असं पपईचं झाड आहे. तर बघू शकता तुम्ही कसली मस्त गाडी आहे बघा आरुषची. बघा मस्त लाईट वगैरे लागली त्याच्यामध्ये.
स्पीड वाढव.
आरुष, कोणी गाडी घेऊन दिली तुला ही? बोल ना, गाडी कोणी घेऊन दिली तुला?
गाडी कोणी घेऊन दिली?
पप्पाने.
पप्पाने घेऊन दिली का?
हा.
येते का तुला चालवायला?
हा.
चालव बरं, चालव ना. आमच्या बाळाला जाऊ का खेळायला घेऊन?
रिवर्स घे, रिवर्स कर, रिवर्स कर, रिवर्स घे, रिवर्स.
हा, तर बघा मित्रांनो, आरुष मस्त खेळत बसलाय. त्याला खेळायला पण आता मुंबईमध्ये काय पटांगण नसतं खेळायला, पण इथं आहे बघा भरपूर. मित्रांनो, आरुष गाडी खेळतोय, चार्जिंगची गाडी आहे बघा. बघा कसली भारी मस्तपैकी गाडी आहे. आणि साहेब स्वतः त्याला आरुषला म्हणजे नातवंडाला खेळवतात बघा, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्यवस्थित आपला पाहुणचार हे वगैरे आता यांच्या घरी झाला आहे आपला, त्यांचं घर पण आपलं बघून झालं आहे.
नुसतं बघा.
तर खूप छान वाटलं आणि यांनी पाहुणचार चांगला केल्यामुळं आणि आपले व्हिडिओ मुंबईपर्यंत बघतेत हे आपल्यासाठी लय भरपूर भारी वाटलं आपल्यासाठी. आणि पाहुणचार हे करून पण आपल्याला लय छान वाटलं. तर त्यांच्या तोंडून ऐकूया आपण, म्हणजे आपल्या व्हिडिओविषयी थोडंसं ते बोलतील आपल्याला.
तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही नेहमी बघत असतो.
हम्म.
तुम्ही घरी येऊन
टीव्ही मधले स्टार आम्ही समक्ष बघून आम्हाला वेगळाच प्रकारचा आनंद झालेला आहे.
कॉमेडी. आनंद झाला. तुम्हाला भेटून जास्त आनंद झाला.
आम्हाला पण भरपूर आनंद झालाय,
आणि हे आमच्या गावातलेच आहेत.
आम्हाला पण भरपूर आनंद झाला.
आम्ही यांच्या गावातले येतो, हे पण आमच्या गावातले आहेत, मग त्यामुळं आमच्या म्हणजे त्यांना पण आम्हाला पण तेवढाच आनंद झालाय की एकामेकांना भेटून. ते मुंबईवरून आले तिथं काल परवा दिवशी पूजेला आणि त्यामुळं आम्हाला आज त्यांना भेटायला भेटलं. कारण की कधी मी यांना ह्याच्या आधी बघितलं नाही, ह्याच्या आधी कधीच भेट झाली नाही.
आम्ही एकमेकांना
गावात राहतो आणि फक्त एक गल्लीचा फरक आहे. आम्ही पलीकडच्या गल्लीत राहतो आणि अलीकडच्या गल्लीत, तरी बी कधी ह्यांची आणि आमची भेट झाली नाही, कारण की हे कधी येतच नाहीत मुंबईवरनं.
मुंबईला
<laughs>
आणि व्हिडिओच्या माध्यमातून आमची आणि त्यांची भेट झाली, आम्हाला म्हणजे भरपूर असं खूप समाधान भेटतंय ह्याच्यातून. तर हां, तर असंच
म्हणजे आनंद झालाय मनाला खूप छान.
मी बोल, तुम्ही आमच्या घरी येऊन व्हिडिओ काढला, आमची विचारपूस केली, त्याबद्दल आपले आभार मानतो.
साहेबांचे पण आम्ही
तर आम्ही पण साहेबांचे, त्यांच्या सगळ्या
सहपरिवाराचे,
आम्हाला भेटून खूप आनंद झाला.
सहपरिवाराचे आम्ही पण आभार मानतोय
आम्ही पण त्यांच्या सर्व परिवाराचे आभारी आहोत. आम्हाला त्यांनी घरी बोलवलं आणि व्यवस्थित असा पाहुणचार केला, त्याबद्दल आम्ही मनापासून त्यांचे धन्यवाद आणि आभार.
आणि मनापासून आम्ही त्यांचे आभारी आहोत.
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या वेळेस.
बाय.